संत ज्ञानेश्वरांनी लावला ज्ञानाचा दिवा, छत्रपती शिवाजी महाराज यांनी लावला स्वराज्याचा दिवा, महात्मा फुले यांनी लावला स्त्री शिक्षणाचा दिवा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लावला सामाजिक क्रांतीचा दिवा. आणि या सगळ्या दिव्यांनी मिळून प्रकाशमय झालेल्या आजच्या या कार्यक्रमाला आज या ठिकाणी उपस्थित असलेले आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख अध्यक्ष सूर्यकांतजी नामगुडे सर हे एक कवी, लेखक आणि चित्रकार, मूर्तिकार आहेत. निश्चित ते आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून आज या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी नितीनजी काळभोर, रेनबो इंटरनॅशनल स्कूलचे संस्थापक अध्यक्ष, त्यांची या आजच्या कार्यक्रमाला विशेष अशी उपस्थिती लाभली. त्याचबरोबर प्रशांतजी लावरे, रेनबो इंटरनॅशनल स्कूलचे जे उपप्राचार्य आहेत, त्यांचंही या ठिकाणी नेहमीच असं सहकार्य असतं. त्याचबरोबर किशोरजी टिळेकर हे एक प्रसिद्ध असे कवी आहेत आणि कवी म्हटलं की सगळ्या गोष्टी आल्या, त्यांना काही त्या ठिकाणी वेगळं असं काही सांगायला हे नाही. त्याचबरोबर आमचे प्राध्यापक सुरेशजी वाळेकर सर हेही या ठिकाणी आवर्जून आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. त्याचबरोबर मातोश्री रमाई आंबेडकर प्राथमिक माध्यमिक विद्यालयाच्या प्राचार्या शबाना शेख मॅडम हेही या ठिकाणी आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्या. त्याचबरोबर गाडीलकर मॅडम हेही आजच्या या, खरं तर त्यांनी ह्या साईडला बसायला पाहिजे होतं ह्या दोघांनी, पण थोडं आम्हाला बी कसं तरी वाटतं की आज त्या प्रमुख पाहुणे असताना सुद्धा देखील
ते अगदी मोकळं नाही नाही, ठीक आहे. मी मी नेहमीच टेबलच्या तिकडं बसते, कधीतरी इकडं पण बसायला पाहिजे.
नाही, असं काही नाही, पण ठीक आहे, काही हरकत नाही. त्याचबरोबर आमचे सहकारी अमोलजी शिंदे सर तेही आजच्या या कार्यक्रमाला आवर्जून असे उपस्थित राहिले. आणि त्याचबरोबर सर्व पत्रकार मित्र, आमचे सहकारी सहदेवजी खंडागळे आणि आज ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला असे प्राध्यापक Sane सर. खरं तर मला या ठिकाणी सांगायला आवडेल की Sane सरांचं काम हे नेहमीच एक तळागाळापर्यंत आपल्या विद्यार्थी किंवा आपला शिक्षण घेऊन कलेचं हा पुढे गेला पाहिजे आणि निश्चितच ते त्या विद्यार्थ्यांसाठी एक मार्गदर्शन आणि काम करीत असतात.
आज आमची मुलगी सुद्धा Sane सरांकडे शिकली आणि Sane सरांमुळं आम्हाला देखील आज आमच्या मुलींनी सातारा या आकाशवाणी केंद्रावर जाऊन त्या ठिकाणी गाणं गाण्याचा प्रयत्न केला, पण ते कुणामुळे शक्य झालं तर ते Sane सरांमुळं झालं. म्हणून Sane सरांचं मी या ठिकाणी मनापासून खरं कौतुक करतो की त्यांनी लातूर यासारख्या ठिकाणी येऊन आज आपल्या या उरुळी कांचन शहरामध्ये त्यांनी या ठिकाणी आपले क्लासेस घेत असतात. निश्चितच त्यांचं कार्य हे खऱ्या अर्थानं त्यांनी सांगितल्याप्रमाणे की ते पथनाट्य करीत असतात, वगनाट्य करीत असतात किंवा समाज प्रबोधनाचं काम करीत असतात. आणि खरं तर त्यांनी एक शून्यातून आज या ठिकाणी आपली ओळख निर्माण केली आणि आज Sane sangeet क्लासेसची दुसऱ्या शाखेचं या ठिकाणी आज आपल्या प्रमुख मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी हे उद्घाटन होत आहे किंवा संपन्न कार्यक्रम होत आहे. निश्चित Sane सर, मला या ठिकाणी मनापासून असं अभिनंदन होत आहे की एवढं आपण आपल्या ह्याच्यामध्ये काम करीत असताना की आपल्या प्रत्येक मुलाची त्या आवर्जून त्या ठिकाणी विचारपूस करीत असतात की कोणता मुलगा कलेमध्ये पुढे जाऊ शकतो. मला तर या ठिकाणी नितीन सर सांगायला आवडेल की माणूस किती जरी मोठा झाला तरी पण आपल्या प्राचार्य असेल, गुरु असेल किंवा आपलं कुठलंही क्षेत्र असू द्या, त्या ठिकाणी तो शेवटपर्यंत विद्यार्थीच असतो, असं मला या ठिकाणी आवर्जून नमूद करावं वाटतं. आणि आज आपण सर्वजण या ठिकाणी प्राध्यापक सारखे, आज नामगुडे साहेब सारखे या ठिकाणी खूप मोठं हे आणि निश्चित आज यांच्या ह्यांच्या येण्याने Sane सर तुमचा कार्यक्रमाला ही आभाळा एवढी उंची लाभली असं मला या ठिकाणी वाटतं. आणि खरोखर आजचा हा कार्यक्रम एक आगळा वेगळा आणि देखणा आहे. ज्या ठिकाणी उरुळी कांचन ठिकाणी जसं आप-, आपले क्लासेस चालतात त्याच्याही पुढे जाऊन या ठिकाणी हा कार्यक्रम आपला चालेल अशी मी या ठिकाणी आपणास खात्री देतो. आणि निश्चित आजचा हा दिवस हा खऱ्या अर्थानं आपल्यासाठी एक भाग्यशाली म्हणावं लागेल असं मला या ठिकाणी वाटतं. मी अधिकचा वेळ न घेता मी या ठिकाणी सरांना हार्दिक अशा त्यांच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.